जो पहिल्या चौथरा पाहिला ते आपल्या राजांचं मुख्य बेडरूम आणि जिथे आता आपण ज्या दोन नंबर चौथऱ्यावरती बघ, हे आपल्या राजांचं स्वयंपाकघर, किचन हॉल. याला मराठीमध्ये म्हटलं तर मुखपातखाना. समोर ते उखळ वगैरे दिसतं समोरचं बघा, आपल्या जुन्या घरांमध्ये असं बघा मसाले करणे, धान्य कुटणे याचा वापर केलेला याचा, म्हणजे आपल्या राजांचं स्वयंपाकघर. आणि असाच हा तीन नंबर चौथरा पाहायला मिळते समोरचं बघा, त्या खिडक्यांवाले भिंती बसून पाठीमागे इकडे एक भिंत आहे, त्या भिंतीकडे नंतर आपण जाणार आहोत. त्या भिंतीपर्यंत चौथऱ्याचं अंतर सव्वा दोनशे फुटाचं आहे. हे सचिवालय मंत्रालय, जेवढे आपल्या महाराष्ट्रामध्ये गड किल्ले होते त्यांचा लेखी कारभार इथून चालायचा. थोडक्यात त्या काळातला हा ऑफिसचा प्रकार. आठ मंत्र्यांच्या आठ तिथे कॅबिन होते आणि समोर एक उंच चौथरा दिसते खांबाच्या पाठचा बघा. जसा दिल्लीच्या लाल किल्ल्यात दिवाणी आम दिवाणे खास ऐकून वाचून माहिती असेल, तसं याला मराठीमध्ये सदर म्हटलं जातं. या सदरेवर बसून लोकांचा न्यायनिवाडा करायचे, न्यायालय, कोर्ट आणि दिवाणी आम दरबार सिंहासनाकडे. नंतर आपण राजदरबारकडे जाणार आहोत. वाड्याच्या चारी बाजूला या छोट्या छोट्या खिडक्या पाहायला मिळतात. या खिडक्यांना टेहळणी बुरुज म्हटलं. आपण पाहतोय हा बाल्य किल्ला, किल्ल्यातला अतिमहत्वाचा भाग. आपली लोक येतात का दुसरी लोक, त्यांची तो फक्त पाणी किल्ल्याची याची रचना समोरून सप्तमनोरे, विजयस्तंभ, हिरकणीकडे समोर गडाची पुढची बाजू पाहूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.